नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लोकशाही सिनेमाचा ट्रेलर लॉन्च झाला आहे, सॉन्गही तुमच्या आता भेटीला आलं आहे आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी तेजश्री आहे. स्वागत आहे पुन्हा एकदा लोकमत फिल्मीमध्ये तुझं. आणि तेजू, एकतर ट्रेलर बघितला आहे, खूप छान वाटलं आणि मला तुझं जे कॅरेक्टर आहे ते फार सस्पेन्स असं वाटतंय, जो काही मी ट्रेलर बघितला आहे त्याच्यावरनं. तर सगळ्यात आधी पात्राची काय ओळख करून देशील?
अ, खूपच मस्त इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे इरावती चित्रे हिचं आणि अ, संयमी आहे ती आणि विचार करणारी आहे. But at the same time तिच्या वाट्याला आता तिला नको असलेलं आयुष्य येऊन अ, प- त- तिच्या वाट्याला आलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये तिच्या एक संयमी आणि विचारी असण्यातनं ती काय भूमिका घेणार आहे, ती कशी शांतपणे सगळ्या गोष्टींना टॅकल करणार आहे, याबद्दलचा हा सिनेमा आहे. म्हणजे मी अ, सांगू का, वाट अ, हरवलेलं एखादं वासरू ते त्याच्या कळपातून निघालं आणि ते जसं गांगरून जाईल तशी ती गांगरलेली आहे. पण ह्या सगळ्यातनं ती एकटी कशी ह्या सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि कसा तिचा जर्नी असेल ह्याबद्दलची फिल्म आहे ही.
बरं, आम्ही ऐकलंय की तुम्ही म्हणजे तू मगाशी सांगितलंयस की वन टेक दिलेत सगळ्या, ह्याच्यात कुठेही रिटेक नाही आहे. तर ती खास गोष्ट काय, कदाचित मोहन सर सोबत असल्यामुळे की आणखीन काही गोष्टीमुळे तुम्ही या सिनेमासाठी वन टेक सगळे शॉट दिलेत?
नाही, आम्ही ना रिहर्सल करायचो आणि ह्या सिनेमाचं टेकिंग जे आहे ना ते नॉर्मल टेकिंगपेक्षा वेगळं होतं. तीन चार कॅमेराचा सेटअप असायचा आणि असं असताना अम, एकतर तू जर ॲक्टर्स पाहिलेस तर सगळ्यांना कुठेतरी नाटकाचं बॅकग्राऊंड आहे, त्यामुळे सगळेच कलाकार छान त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मस्त काम करणारे आहेत. आणि कुठेतरी आम्हाला पण ना ती एनर्जी की आपल्याला ते करायचं आहे आणि आपण वन टेक, अरे हे वेगळं वाटत होतं काहीतरी की हे मज्जा येणार आहे. म्हणजे पहिला सीन केल्यानंतर आपलं असं होतं ना की चला मास्टर झाला, आता आपल्याला क्लोजला बोलवतील. तर डिरेक्टर असा असायचा की सीन झाला आणि आम्हाला कळायचंच नाही की म्हणजे कसा झाला, कधी क्लोज केले, कुठले कटिंग काय. पण ते त्यांनी सगळं मॅनेज केलेलं होतं. त्यामुळे मग आम्हाला लक्षात आलं की अच्छा ही संधी आहे आणि हीच संधी आहे. त्यामुळे मग आम्ही सगळे पण तो चॅलेंज घेऊन उभे राहायचो की छान यायचो एकत्र, आपल्या नाटकामध्ये जसं वाचनं करावी, चक्री करावी तशी आम्ही करायचो आणि त्याच्यानंतर आम्ही भिडायचो.
नक्कीच, पण विषय कुठेतरी घराणेशाही असा आहे आणि अ, बघितलं तर खरं तर लोकशाही म्हटल्यानंतर असं वाटतं की कुठे बॉ बाकी पॉलिटिकल आहे का अशा गोष्टी, पण इथे घराणेशाही, घरातच बरंच पॉलिटिक्स पाहायला मिळतंय. काय त्याच्याबद्दल तुला बोलायचं आहे? कारण हल्लीच्या इथे असंच असं असंच काहीतरी वातावरण आपल्याला पाहायला मिळतं, घराघरातच वाद, घराघरातलीच राजकारणं बाहेर येतात. त्याच्याबद्दल तुला काही बोलायचं?
अ, तेच मांडणार आहे सिनेमा आणि त्याबद्दल काय म्हणावं, कारण काय आहे ना की ही इतकी जास्त व्यक्तिगत गोष्ट आहे ना की आपण कोणाचंच वागणं कंट्रोल नाही करू शकत किंवा अगदी आपल्या घरातल्यांना, आपल्या सख्यांना सुद्धा आपण नाही सांगू शकत की तुम्ही काय वागा. All you can do is त्या आलेल्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला फक्त तुमच्या वागण्यावर कंट्रोल असतो आणि तो कंट्रोल ठेवून आजूबाजूची सगळी परिस्थिती दिसत असताना आपण स्वतःला ज्या पद्धतीने मोल्ड करून ज्या पद्धतीने पोहोचवायचं आहे त्या फायनली जे आपलं डेस्टिनेशन आहे तिथपर्यंत, याबद्दलचा ही फिल्म आहे आणि अ, तशाच पद्धतीचं ते इरावती चित्रेचं कॅरेक्टर आहे.
तेजू, मी याच्यात एक सीन पाहिला, शेवटचा सीन जो अ, प- पाण्यात बुडतानाचा आहे बाथटबमध्ये. कसा शूट केला त्याच्याबद्दलचं मला शूटिंगबद्दलचं ते ऐकायला आवडेल की तो शूट कसा केला, त्याच्यात रिटेक झाले का का नाही झाले?
अरे, एकतर खूप अ, असा थंडीचा पिरियड होता आणि अ, त्या सीनमध्ये माझं असं होतं की मी थोडा वेळ त्या बाथटबमध्ये पाणी भरायला घेतानाच मी गेले आणि त्याच्यात पाय टाकून बसले. तर डिरेक्टरचं चला अरे आप वहाँ क्यों जा रहे हो, आप अभी आपको थंडी लगेगी. सो I was like नहीं सर, मैं थोडी यूज टू हो जाती हूँ, कारण की ती ब- ते टेम्परेचर आणि त्या सगळ्या गोष्टी मला जमू देत, मला झेपू देत अशा पद्धतीने. आणि ती बाथटबमध्ये बसली आहे आणि त्याच्यातनं एक सिच्युएशन आहे जिथे तुम्ही तो सीन पाहिलात आणि शॉट पाहिलात. सो तो करणं हा एक वेगळा चॅलेंज होताच आणि त्याचे दोन टेक झाले होते ॲक्च्युली आणि पटकन असे आम्ही केले होते, कारण तिचे केस सुट्टे होते पहिल्या शॉटला आणि आम्हाला कल्पना नव्हती, कारण कॅमेरा माझ्या डोक्यावर होता, एक एक साईडने आहे वगैरे. तर त्यांना तो शॉट मी अख्खी पाण्याखाली गेले असा वरतून हवा होता आणि आम्हाला कोणालाच हे सुचलं नाही की केस सुट्टे असल्यानंतर पाण्याच्या खाली जाताना ते सगळे तोंडावर येतात. सो आम्ही असे तो टेक करायला गेलो आणि ते तोंडावर आले. सो पटकन पुन्हा वर आलो, कारण की ते तेवढं भिजायचा मुभा तेव्हा नव्हती, कारण एकच टेक एकच टेक करूया असं होतं. पण because ते केस तोंडावर आले त्यामुळे आम्हाला रिटेक करावा लागला आणि त्याच्यामध्ये अ, त्या कॉन्शियसनेसमध्ये आणि त्याच्यामध्ये पण I think we achieved a good shot.
तो शॉट बघतानाच असं वाटलं की हा कसा शॉट केला असेल आणि खरोखर केला आहे का, मग ते पुन्हा ते असतं ना की किती.
नाही, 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 खरा शॉट आहे की त्यांनी मला विचारलं होतं की तुम्हाला पाण्याचं किती भीती आहे, कसं आहे, कारण माझ्या डोक्यात असा एक शॉट आहे, तर आपण करू शकतो का? आणि ॲक्टर म्हणून तर चॅलेंजेस आवडतात ना आपल्याला, त्यामुळे मी त्यांना म्हणाले आपण करूया.
बरं तेजू, एकतर घराणेशाहीवर सिनेमा आहे. आत्ताचं जो सगळं बाहेरचं राजकारण बदललं, तुला जर एखादी अशी भूमिका आली की कुठल्यातरी फिमेल पॉलिटिकल व्यक्तीची भूमिका साकारायची आहे, सिनेमा असेल त्याच्यावर, तर कुठल्या पॉलिटिकल व्यक्तीची फिमेल तुला अशी भूमिका साकारवायशी वाटेल जी जिला तू आत्ता बघत असेल किंवा जिचं कार्य किंवा जिचं काही करिअर तुला वाटेल की हिची भूमिका कदाचित मी पडद्यावर साकारू शकते?
अ, अरे बापरे, मी खरं सांगू, मी ह्याचा विचार नाही केलाय, पण आयुष्यात मला एक भूमिका खूप मनापासून साकारायला आवडेल. मी त्याबद्दल सांगते, कारण ती पॉलिटिक्सशी रिलेटेड नाही आहे, पण नक्कीच अ, आपल्या समाजामध्ये प्रेरणादायी भूमिका आहे. मला सुधा मूर्तींवर जर सिनेमा झाला तर मला त्यांची भूमिका साकारायला आवडेल.
आणि कुठेतरी हे स्वप्न असतं, बरेच गोष्टी असतात ज्या साकारायच्या असतात आणि या सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा तू एकदा वेगळ्या भूमिकेत येतेस, तर ती भूमिका ही प्रेक्षकांना आवडेल अशी आशा करूया आणि तुझ्या बाकीच्याही भूमिका तुला मिळत राहतील अशा. फक्त जाता जाता प्रेक्षकांना या सिनेमाबद्दल काही सांगायचं असेल तर.
अ, खूप छान अ, घडी बसली आहे, खूप छान कलाकार आहेत या सिनेमात. सगळे एकत्र तुम्हाला बघायला मिळणार आहेत, एवढे सगळे चेहरे, एवढे दिग्गज कलाकार आणि अ, वेगळा प्रयोग केला गेला आहे, त्यामुळे मजा आली आम्हाला करताना. सो मला वाटतं जे करायला मजा येते ते पाहायला लोकांनाही मजा येते, त्यामुळे आवडेल तुम्हाला हा सिनेमा. नऊ फेब्रुवारीला हा सिनेमा तुमच्या भेटीला येणार आहे, तेव्हा नक्की बघा.
Thank you so much Teju and all the best. Thank you.
Thank you, thank you so much.